शिवजन्मभूमीच्या नारायणगावमध्ये आपण आहोत आणि नारायणगावचं ग्रामदैवत श्री मुक्ताई देवीच्या या नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आत्ता माझ्या पाठीमागे आपण पाहू शकतो, सप्ताह चालू आहे. पहाटेची आरती असेल, पहाटेच्या आरतीला खूप सारे भाविक या ठिकाणी येतात. त्याचप्रमाणे महाआरतीला वेगवेगळ्या पद्धतीने लकी ड्रॉ देखील काढला जातो. भाविकांसाठी चहाची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. अनेक सुविधा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. म्हणूनच नारायणगावच्या श्री मुक्ताबाई मंदिरात आपल्याला यावंच लागते. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.